काय बरं थांब ना, थांब. म, बापू म्हणता ते इकडे जायचं आहे मला त्याच्यासोबत एक काम होतं थोडंसं, तर मी जाऊन येतो आज. अं, पाहू मग उद्या परवा जाऊ ना. पाहून करमून नाही राहिलं का?
नाही नाही, करमते करमत काय नाही. <laughs> करमन तर आलं, पण म्हटलं आता बापरे चार पाच दिवस झाले ना, आपण काय दोन तीन दिवसाच्या हिशोबाने आलो होतो. <laughs> तर म्हटलं जाऊया आज. कुठे जायचं आहे का तुम्हाला दादांसोबत?
हो ते का इकडे ते अं, भाजीपाला विकतात की नाही मंडीत, तर ते एका जणाची ओळख करून देतात, तर जातो मग पाहतो आपल्याही वावरात आपण भाजीपाला आहे ते काही.
हा हो चालते ना, चालते, लावूया ना. बघा ना दादा किती कमावतात त्याच्यात, आणि त्यांच्या ओळखी पण झाल्या आता बाजारात समजा. तर मग हो चालते, आपल्या पण शेतात लावूया आपण भाजीपाला. दादांजोडून तुम्ही सगळं शिकून घ्या. <laughs> म्हणजे कुठं विकतात, कसा विकतात, हा तर मंडीत पण जा, जा जा जा, बरोबर आहे, राहूया आपण एक दिवस. हो तुम्ही जाऊन या.
<laughs> माझ्यापेक्षा जास्त तुलाच आनंद आहे काही करायचा, तुलाच नेतो आता वावरात मी भाजीपाला लावायला चांगला आहे. चल मेथीची भाजी तोडायले.
मग माझी वहिनी का मागे आहे का? येतेच वहिनी, जासन ना मा भावासोबत. हा हो ताई <laughs> जातेच ना, जात का नाही, मी जातेच. <laughs>
काय बुवा चांगला सुखातला जीव दुखात टाकून राहिला तुम्ही लोक मला. आता ते भाजीपाल्यात काही नफा तोटा आला तर गेली ना माझी मेहनत वाया. आता बसू का मी भाजीपाला लावत पिंके, मी नोकरीच करतो ना, तेव्हा कोणत्या पाहुण्याच्या डोक्यात घातलं?
हा ते बस लागेन तेव्हा कर्ज नोकरी, तुला काय कोणी अळवणार नाही. पण हाच बिझनेस काही वाया नसतात. घरची जमीन आहे एवढी मोठी, पाणी आहे मुबलक, विहीर करायला आहे आपल्या वावरात, तुला काय मेहनत करायला जाते रे कर्मकटाना. आणि मला नफा न तोटा न तोटा को नफाच होईल तुला. मग माझ्या वहिनीचा पायगुण आहे, वहिनीचा पायगुण चांगला लागते तुले. चांगला पॉझिटिव्ह विचार करून जाय. तुझ्या वयाजवळून शिकून घे सगळं, तिला अव्वल आहेत त्याच्यात, किती वर्ष झाले भाजीपाल्याचा धंदा करून राहिले ते. जाय त्याच्याजवळून सगळं शिकून घे, बाजारात कसं काय आहे, कोणाजवळ टाकतात माल, हा तू बी त्याच्याजवळ टाकत जाय, ओळखी ओळखीनं फायदा होते ना मग. हो ना ताई, मी पण यांना हेच म्हटलं आणि मावशीचं पण असंच म्हणणं झालं.
हा तू तुझी मावशी आणि हे माई बहीण मले घाला पुढे. येतो मी, बापू वाट पाहून राहिले.
<laughs> हा जाय. अरे बाबू कानाला घ्या लागत होता, रुमाल ठेव. त्या बाजारातला वास येते बाप्पा, पाण्या पावसाचा सारा भाजीपाला सडते आणि लय वास येते. जाऊ द्या ना ताई, तसं नका म्हणू, ते जाणारच नाहीत. <laughs> नाही हो वहिनी, माझा भाऊ काही आळशी नाही काही, तो करते, पण आता थोडासा ट्रॅक हुकते माणसाचा. आता कसं आहे, एकटाच होता लाडका <laughs> त्याच्याच्यानं थोडंसं, आणि त्याचं शिक्षणात लक्ष असल्याच्या त्याला कोणी शेतीतलं काम सांगितलं नाही म्हणून. तसं काही माझा भाऊ ऐदी नाही बरं. <laughs> मी कुठं म्हणते, हा म्हणूही नका, फक्त त्याला कोंबे देत राहा, असंच टुमणं लावा त्याच्या मागे, करते मग तो. त्याचं कसं आहे, त्याला झोपून द्यायला लागते, झोपलं की मग करते, नाही तर भला ऐदी बोलायचं आहे तो. माझ भाऊ आहे, मी काही लपवत नाही. <laughs> पण जाऊ द्या, तुम्ही काही म्हणून राहिला म्हणून तो थोडा ऐकून तर राहिला. दा मी बाबा तर त्याला बोलू बोलू थकले, पण काही हे नाही तसं तो हे नाही वहिनी, तसं वाईट नाही तो, पण वाईट त्याचे दोस्त मित्र चांगले आहे, तुमच्या लक्षात आलं जशी ना, असं वाईट नाही तो, पण ते कसं आहे थोडंसं आहे त्याचा स्वभाव, त्याला काही असं जास्त मेहनत जास्त दगदग असं काही त्याला आवडत नाही.
पण कसं आहे वहिनी, आता लग्न झालं, तुमचंही बरोबर आहे, काही ना काही केलंच पाहिजे. मी बी सहमत आहे तुम्हाला. <laughs> आणि शांता काकून तेच सांगितलं की नाही, बरं झालं ना, जाऊ दे, त्याच्या डोक्यात घुसलं तर खरी. येईल सांगितलं बी आता त्याला सोपं सोपं करून सांगा, कठीण सांगू नका, नाही तर आताच जिन घोंगळ टाकून तो <laughs> लय आहे तो. त्याला तर वाटलं ना, आता पाय ना बाजारातून आले कसा करते, लय वास येते ना भाजीपाला सोडते तो. आणि या तर बामण्याला लय राग येते मग, अमकं सडलं ढमकं झालं, भल्ला चोकटायचा आहे तसा. <laughs> नाही ताई, तिकडून आले की तुम्ही पण त्यांना असंच सांगा चांगलं चांगलं. एकदा तर त्यांनी भाजीपाला वगैरे लावला ना तर बघा बघा चांगलं थोडासा. आता कोणतंही काम म्हटलं तर वहिनी ताई मेहनत तर आहेच आहे की नाही, बिना मेहनतीचं आहे का काही? बाबा एवढी मेहनत करतात, मग यांनी केली तर काय वाया चाललं? पालटलं हो बाई, मा भावाचं नशीबच पालटलं. अशीच पाहिजे होती आम्हाला, होत करू आ स्वतःही करणारी त्यालाही पुढे घालणारी. <laughs> नाही तर मग त्याच्यासारखी भेटली असती की झालं, मामाय बापाचं मातेरच असतं, मरे लोक करा काम. <laughs> चांगला आहे वहिनी. आणि जायची काही घाई नका करू, थांबा दोन दिवस, काही हे नाही, मी आईला फोन करून सांगतो, काही नाही झाला का, थांबा जसं घेऊ द्या त्याचा ट्रॅक गाड्यावर. हा येतोच वहिनी मी, थोडंसं काम आहे. अ हो ताई, काही घरी काय करू मी सांगा ना. काही नका करू, थांबा मी येतेच. माय बाई, अजून दोन चार दिवस आहेत वाटायचे भाऊ भाव जाई होती बाई. हे मंजूच भल्ली बाई मा नाकात घुसते हिडग्या बोड्याची. मी म्हणलं जाईनच दिलं बा भाषाले झोपून काम आले का बा, मा भाषाचा सुख पावल्या नाही गेला तो अचानक आहे ना? नाही म्हणजे माझ्या लक्षात नाही आलं. हा हा लक्षात काय आणा लागते. हम्म असंच असते, गरीबाची पोरगी केली की तिले दोन दोन रुपयाची असते ना. हम्म काही पाहिलं नाही आणि तिला वाटते की वावरात गेलं काम केले मरे लोक जीवाचे हाल केले कीच बरं आहे. आबा श्रीमंती भोग ना जराशी, हाय तो नशिबानं तर माना भाषेलाही भोगू दे, हाय ना त्याचं एवढं मोठं कमावेल, काल आहे त्याला कामाला लावतं वनिरा. हा एखाद्या मोठ्या लोकांची पोरगी केली असती तर ती बी श्रीमंतीत राहिली असती, श्रीमंतीत वाढेल असती ते लहानपणापासून. हे गरीबाच्या लेकराचं असंच असते. तरी मा भावाले म्हणा बरं गरीबाची करू नको. आता तू बी जाजो वावरात, हा नाही तर देशीन त्याले गाड्याला झोपून, तू महाराणी सारखी ऐश्वर्य भोगशीन. हा घरी मस्त फुई ननू दे तशीच आहे. मा पोराले हे करा ते करा, अमक करा ढमक करा टमक करा, पैसा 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 कमवा कमवा, नीले बकासुराले खाऊ घाला. किती काही असलं तरी कमायले कमीच पडते. हम्म मा पोराले सुखानं राहू देत नाही. माय कम भाजीपाल्याचा धंदा, आता तू नाही तर मा पोरग वावर करते, आता तू नाही तर गाडी चालवते. हा उलसाक जी मा पोराच्या जीवाले सुख नाही. आणि हे रंभा घरात मस्त पसरते न खाते न गावावर हिंडते, हे नाही करत काही. हा नवऱ्याले तुम्ही करा तुम्ही करा, आणा कमावून आणा कमावून, आणि तुला तेच शिकून राहिली ते. हा काही जसं जीवाले आणा. हा तू जात जाय वावरात, नाही तर बस दिशीन मा भाषाले वावरात झोपून आणि स्वतः घरात.
अ, तशी तुला आदत अशीलच वावरात जायची. दोन एकरावाल्याच्या पुरी वावरात जातातच, काम नाही जात. तुला समजा येत असेल वावरातलं नाही, निंदन खुरपण खुळण सोंगण नाही. मठ्ठे लोकांच्या घरी तसं काही नसते, मठ्ठे लोकांच्या बाया वावरात नसतात जात. म्हणजे आता मी मला येते शेतातले कामं, पण मी मी त्यांना कशाला काही. हा कळलं सारं, काय नाही येत तुले. आता बाई कशी आहे तू हे? म्हणजे मी काय त्यांना काय काय अं, हे करणार आहे का? मग आता कामं तर करावंच लागेल ना. माणूस जन्माला आला तर पोटापुरती भाकर तर त्याला कमवाच लागेल ना. का आयुष्यभर बापाच्या जीवावर खाणार आहे का? काही बाई आहे असं का? अमाय पाय हो मग आता मग येतोय भाषे जायला येत नाही का तुही माय? अं, काय सांगा ना म्हटलं तर पांडू म्हणे आता राखीला आलता तर आणीन दिन म्हणे माले, तर आणीन तो. मी आता कालच म्हटलं शिटूले म्हटलं का हो, माय आली तर म्हटलं मंजूची भेट होते <laughs> जशी. पण आता पांडूचं कसं आता त्याचं आता वावरातली कामं बाई, शेतकऱ्याला पाणी यायचं असलं अं, या खाती रिकाम पण होते का ते बाई? हा हो माय बाई, आता रिकामपणाचे दिवस आहेत का माय शेतकऱ्याचे? बराबर आहे. <laughs> असं असं बरं आहे ना, फार चांगलं. येऊ दे मायले. बरं लय दिवसाचे आले नाही का? लय दिवस झाले का हो शांती? मी तर म्हणतो दिनच लग्न झालं त्यापासून नाही आली. नाही नाही ना, ते बिमार बिमारच असते त्याच्यानं मग आणतच नाही आम्ही. आणि पांडूही नाही धाडत. पांडू म्हणते बाई ते एका जागेवर बरं आहे तिचं खाणं पिणं बिडेवर आहे ना बाई सर. हो माय भाऊ लय सोय घेते बरं, लय सोय घेते माय बाई, वक्तावर आहे सगळं, गोळ्या हे ते हातात देते. हो म्हणून तिचं बरं आहे, दिसते फक्त ते, नाही तर काही खरं नाही. बातच बिमार पडते आणि बातच. अबे साऱ्या दुनियेतलं काही गावात कोणाला ताप येऊ दे साथ येऊ दे, साऱ्यात पहिले मा मायच बिमार पडते. तरी मा भाऊ लय जपते बरं बाई. शीक आली तर तिला गोळी देते. हो सर्दी येऊ देत नाही, पहिलेच गोळी देते. नाही म्हणते हिचं लय काम बेकार आहे. खरंच आहे ना माय, भरतीच करावं लागते मग तिले, लवकर आटो काही देत नाही त्याचं. त्याच्यानं मग तोही धाडत नाही ना आम्ही आणत नाही. पण आता या बारीनं मला मन झालं, म्हणलं जाऊ दे कुठे जाते होते घरातल्या घरात घरातल्या घरात. पण म्हणलं म्हटलं त्याला तर म्हणे बाई आणून देईन म्हणे. मी म्हणलं रिकाम परत लगे देईन म्हणे, आणून ठेवतो म्हणे चार पाच दिवस असा म्हणे. आता काय सांगा माय. हो म्हाताऱ्याचं तसंच आहे हो माय बाई. आणि काय शरीराला काही रोग लागला की मग काही बोलाच लागत नाही माय. काकू शांता काकू आहेत नाही तर आजी वा शांता काकू आहेत ना? अवा पिंकी हाय होतीस माय, तुला पायात आली होती. काय माय बाई मला कायला पाहून राहिली? <laughs> काय नाही, आनंदाची बातमी द्यायलाच आली तुम्हाला. बाय बाई काय आनंदाची बातमी बाई बाई <laughs> सांग ना सांग. काय वा कनी दिले भाऊ घेऊ बहीण गिन पाहिजे का? <laughs> आजी तर काही येत काही आजी अ काकू ते कुमार गेला ना याच्यासोबत, निधीच्या बाबासोबत बाजारात, तोही लावतो म्हणते भाजीपाला. हो माय बाई, हो का, फार सुद्धा चांगली गोष्ट माय बाई. हो म्या म्हणलं बाई त्या दिवशी म्हणलं तर म्हणलं काय माहित बाई, आता म्हणलं मंजू म्हणीन अजून पाहुणे तर रागी गिन पाहुणे म्हणतील लयच तुझी मावशी शिकवते काही काही. <laughs> नाही नाही रागी कसला आहे तेव्हा त्याले <laughs> तसं काही नाही. तोही हे नाही ना काकू, पण आता कसं आहे लवकर माणसाला काही सापडत नाही असतली गोष्ट आहे. गेला बाई आता पाहायला येईना नेलंच आता त्याला लावायलाच लावतो भाजीपाला. आजीचं तर बस, आजीला तर नातून नातच पाहिजे, बस झाली एकच निधी, तिथेच तर वागवणं कठीण आहे. तुमच्या नाताले का नोकरी आहे काय? पोरीले हुंडा देणं हे करणं, पोरीचं लग्न झालं की बस. हा खालेच नाही तो घरी मा नाताले नोकरी नाही तर नोकरीवाल्यापेक्षा शिल्लक कमावते बा मा नातू, उगाच बदनामी नको करू त्याची. का कमी आहे व तुले मा नाताच्या राज्यात? <laughs> पाव काकू फक्त खाणं पिणंच असते का? <laughs> बरं चांगलं आहे माय बाई, फार सुद्धा लय चांगलं. माय तर म्हटलं माय बाई काय सांगा, मनात होतीच माय धाकधूक. म्हटलं माय बाई आपण म्हणलं तर नाही आ माय कुमारले राग. आता जवळी झाला ना माय ऐकून. हा मी तर पहिलेच म्हणलं, म्हटलं तू माझ्या जवळी आहेस आणि माझ्या सुनेचा भाऊ आहेस म्हटलं, मी सुनेच्या भावाच्या नात्यानं सांगतो म्हटलं बापा जवायला कोण सल्ला देत असते काय? <laughs> हसत जाय मग. नाही फार चांगलं काकू, बरंच झालं. मी म्हटलं ते मंजू टुमणं लावून राहिली जरा जरा, आता आपल्यापेक्षा तर बायकोचं लवकर ऐकलं जाते. हं? <laughs> आणि तुम्ही म्हटलं त्याच्यात तर गेला बाई आता लावतो म्हणते बाई भाजीपाला. म्हटलं बाहेर सुद्धा लाव मग काय तर होते ना. हा वावराची बघायची जमीन आहे, त्यात भाजीपाला लाव. दोघही जण शिकेल आहे, ट्युशन घ्या काही करा काय नाही होत व. दोघही जण शिकेल आहेत ना, सारखेच आहेत ना शिकेल. हा काय नाही केला जात, नोकरी लागीन काही नाही काही हातावर हात देऊन बसून चालतच ते काय?
का हो ते ते शिवाकर कोण घेतले?
अ आता रातची होती उरेल का बाया जाऊ देता का त्याले? हं, जेवतो मी पोया तुमच्याच पुरत्या केल्या, मा पोहीच नव्हती केली मी, भाकर होती ना, या भाकरीतच तर होती मला.
कालेच पाण्या पावसाचं शिवपात खातो. काही हे काही येतात, काही फोन घेऊन आलं नाही का? काही येतात?
आलता पिंकीचा फोन आलता, दोन तीन दिवस राहू देतो म्हणे आई. म्हणलं राहू दे बाय बाय. कुमार अं, पाहुण्याचं पाहून भाजीपाला लावतो म्हणते म्हणते काय बरं इतक्या दिवसाच्या डोक्यात अक्कल नाही आली, आता बरं समजलं त्याले.
<laughs> आता बायकोनं काही म्हटलं असेल म्हणून समजलं बापा. पण लय सूर्य पश्चिमेकडून उगवला. इतके दिवस का त्यानं पाहुण्याला पाहिलं नाही का? पाहुणा किती मेहनत करते तो. हा गाडी चालवते, वावराचंही करते, भाजीपालाही पिकते. हा हम्म, बरं आहे बरं आहे, चांगला आहे. सुनबाईचा पायगुण चांगला म्हणावा मग आपल्या पोराला जर काही करा वाटलं.
काही नका सांगू, मग पोराच्याच अंगात काम करायची ती हे आहे बरं, तो काही ऐदी गिदी नाही, सुने घेण्याचं काही नाही. ते पिंकी म्हणे पाहुणेनं म्हटलं म्हणे त्याले, तर घुसलं म्हणे त्याच्या डोक्यात. बायको गिकोचं नाही ऐकत बरं तो, काही नका लावू. हा एकदा तर मा तरी ऐकेन पण बायको गिकोचं नाही ऐकत.
<laughs> तुमचं ऐकत होता तर आता लोक तुमचं पोरगा शेट झाला असता एखाद्या धन काम धंद्यात म्हणा का काही. जाऊ द्या, कोणाचंही ऐकू, पण ऐकलं चांगलं आहे ना, केलं ना काही त्यानं फार चांगलं बापा, फारच चांगलं. लावे ना भाजीपाला लावे ना, नाहीतरी हिर आहे हे आहे एवढं मोठं वावरात बघायचं आहे तो भाजीपाला त्याला मी किती खेप म्हणू. हा तो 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 वावरात पाय टाकायला तयार नाही. चांगली गोट आहे, चांगली गोट आहे. असं असं राहतात का मग, राहू दे राहू दे. काय मग ते त्या पोरीच्या मावशीच्या घरी काय ते आत्याच्या घरी झालं का मग जेवण?
हा झालं म्हणे. हा ताती झालं म्हणे, ताती होते म्हणे रातभर राहिली म्हणे ते. कुमार काय गेला नाही म्हणे, कुमार जेवला आणि चालला आला. कुमार काय राहते होत ती, आता ती राहिली शीन तिच्या आत्याजवळ.
वा वा. <laughs> या नाही राहा लागत होतं का दुसऱ्या गावात असते तर का गेला नसता का?
अ आणि दुसऱ्या गावात असतात नाही रे गड, तसे तर ती बहीणचं घर असल्या राहता आले नसते होत ती. हा घरी आला म्हणे. <laughs> हा. आता झालता पिंकीचा फोन, अं, आज येऊन राहिली म्हणे, पण मग पाहुणे नेलं म्हणे त्याला, वडतीत नेलं म्हणे. हो म्हणाला फार चांगलं माय बहिणी होते. <laughs>
बरं मी चाललो वावरात. हा
हा जा. आता काय किती दिवस आता मग पोरगच करते, मग काय त्यानं वावरात भाजीपाला लावल्यावर मग काय दुसरं आहे ते वावरात राच लागते, राखण नाही करू लागत. <laughs> हं, चांगलं झालं. त्या दिवशी म्हणली आपली सून म्हणे म्हणे त्याने बिझनेस करावं काही, अमको करावं काही, ढमको करावं काही. म्हटलं माय बाई तू शिकवतं का म्हणलं, मा पोरगच करते सगळं. पा आली स्किन दिले अक्कल. अ माय बाई तो काय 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 असं हे आहे काय, हेमाळ बेंबाळ आहे का, एवढा शिकेला आहे माय पोरग, त्याचं काय त्याला कळत नाही काय?
हम्म आता लोक कसं कळत होतो कळत होतो तो. <laughs> चांगलं झालं, सुनबाईचंच काम आहे हे. फार चांगलं, असंच पाहिजे. चांगलं आहे चांगलं आहे. नाही तर कुमार कामाले बदणार आहे काय? काय त्याची माय सांगते गोष्टी करते. सुनबाई नसतेले मतलशीन काही. बरोबर आहे, चांगलं आहे ना, बरोबर आहे, चांगलंच केलं बाई नाही. <laughs> सून होत करून कामाची भेटली लेक, हुशार भेटली, फार चांगली गोट. येतो मी वावरातून.
हा जा. <laughs> चाल बाई जेवतो पहिले, मग धुतो आता मी धुणं गिणं, नाही तर अंग टाकतो घंटाक वरण, मग धुतो धुणं. आज काय येत नाहीत, मिळाले येतातच का आज?
हो आता काय सून नाही ना घरी, आता पहिले जेव मग धुणं धुई, नाही तर पहिले झोप काढ अन मग धुणं धुई. आता कोण आहे म्हणेले?
आ माय बाई ते का सासू आहे का माई? मला काय तिचा धाक, तिले मा धाक.
<laughs> काही नको सांगू, पाहून राहिलो महिनाभर झाले लगे मस्त लागे सकाळून अंग गिंग धुतो, अमको करतो, बाई असं कर, बाई पहिले ढमकं करा, बाई पहिले अंग धुवा अन मग स्वयंपाक करा अन असं करा, आणि पहिले धुणं धुवून वाहू घाला. सुन पहिले शिकवता शिकवता तोही शिकली, नाही तर केदाय धुणं धुवान केदाय जेवण कसंही. हा आणि सून नाही तर धाक नाही म्हणतो तर काय तर आज पाय बरं, सूनबाई घरी नाही तर लगे पहिले जेवायला बसली, धुणं राहिलं धुवायचं, म्हणतो झोप काढतो आणि मग धुणं धुतो. हा हा सुनेचा धाक नाही तर काय तर. सुनेले सासूचा धाक आणि सासूले सुनेचा धाक, एकमेकीले पाहून पद्धतशीर कामं करता तुम्ही. चांगला आहे चांगला आहे, चल द्या चल द्या, बरं आहे, असा धाक पाहिजे एकमेकीचा.
सांगा जी, काही काम आहे तुमचं? मला काय तिचं धाक? हा, मी का तिला का भेटतो का?
<laughs> अहो भेट नाहीस, पण तुले बी वाटते ना की सुनीनं आपल्याला साजरं म्हटलं पाहिजे, चांगलं आहे बा मा सासूचं काम टापटीप. तर तिच्या पुढे तू अजून अजून चांगलं चांगलं काम करतो, भांडे काय घासतो दोन दोन खेप, आणि तिला सांगतो बाई खरकट नाही राहू द्यावा भांडेली, बाई हा कपडा निघाला नाही माहीत कसं कसं घासत जाव. हा तुले वाटते सुनीनं तुला चांगलं म्हटलं पाहिजे म्हणून तिच्या पुढे तू अजून दाखवतो की लयच नीती नियम आहेत बुवा तुझ्याजवळ कामधंद्याचे घराचे. आणि तसं सुनबाईले वाटते बापा मा सासून चांगलं म्हटलं पाहिजे म्हणून ते बी अजून अजून करते. म्हणजे दोघीचं कॉम्पिटिशनच लागेल आहे तुमचं, तू मला चांगलं म्हण का मी तुला चांगलं म्हण. <laughs> त्याच्यात बरं आहे बा आमचं दोघायचं फाल्लं. चाल द्या चाल द्या दोघीचं सासूनीचं कॉम्पिटिशन चाल द्या तुमचं.